आजचा सातवा दिवस आहे आणि सातव्या दिनानिमित्त या ठिकाणी हरिभक्त परायण वैष्णवी ताई तारे व कार्तिकी ताई गायकवाड या दोन छोट्या मुलींनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं सुवाच्य ग्रामीण भाषेमध्ये जे समजल आपल्याला अशा पद्धतीमध्ये नवीन कीर्तनाचा प्रयोग या ठिकाणी सादरीकरण केलेला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या गावासाठी की आतापर्यंत कितीतरी दिवसापासून आपण या ठिकाणी कीर्तन श्रवण करतो, परंतु हा जो प्रयोग आजचा आहे नारदाच्या गादीवरचा आपल्यासाठी नवीन आहे. फार प्राचीन काळी सुफी संत सवाल जवाब अशा प्रकारचा कार्यक्रम करायचे. एकच विषय दोघांनी हाताळायचा, आपलं मत प्रदर्शित करायचं, अशा प्रकारचा विषय या ठिकाणी पैठणचे नाथ बाबा शांती ब्रह्मनाथ बाबांचा अभंग आणि त्या अभंगातून वैष्णवी तारे या छोट्याशा मुलीनं संस्काराची काळाला काय गरज आहे या विषयावर आपलं मत प्रदर्शित केलं. आणि दुसरा विषय या ठिकाणी कार्तिकी गायकवाड या छोट्याशा बालिकेनं शिक्षणाची काय गरज आहे किंवा श्रेष्ठ कोणते ह्या दोन्ही विषयावर आपापल्या ज्ञानाच्या भरारीनं या ठिकाणी आपापलं मत प्रगट करून दिलेलं आहे. सज्जनो, आपण कितीतरी कीर्तन श्रवण केली, प्रवचन ऐकली, जागर ऐकली, परंतु हा विषय आपल्यासाठी नवीन असल्यामुळं हा विषय संस्कार, सुसंस्कार आणि ज्ञान लक्ष्मी नारायणासारखी ही जोडी, किंवा आपण त्याला पैशाला दोन बाजू म्हणतो. ज्ञान जरी असेल आणि संस्कार नसेल तर त्या ज्ञानाला काहीच किंमत राहणार नाही, आणि संस्कार जर असतील आणि ज्ञानच जर नसेल तर त्या संस्काराला सुद्धा गरज राहणार नाही. म्हणून ह्या दोन्हीचं महत्व या दोन्ही मुलींनी आपल्या समोर या ठिकाणी सादरीकरण केलं. त्यापैकी कुमारी वैष्णवी आपल्या या ठिकाणी आपल्या गावामध्ये मला वाटते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी पाचवी होती, पहिली ते तिसरी पर्यंत. ही कौतुकाची गोष्ट आहे की ज्या घरामध्ये ही बालिका वाढली, क्षेत्रीचे पेरीजे त्या वाचून अन्न उपजे, ज्या संस्कारामध्ये ही मुलगी लहान वयामध्ये या ज्या घरामध्ये राहिली त्याच घरातल्या महिलेंनी तिचा सत्कार या आपल्या सर्वांच्या समोर केला, ही कौतुकाची बाब. याला शिक्षणाची संस्काराची जोड आहे आणि म्हणून आपण सर्वजण एकदा त्यांच्या दोघीबद्दल आपण टाळ्या वाजवून त्यांनी जो बोध केला त्याबद्दल आपण सर्वजण त्यांचे ऋण व्यक्त करू. सज्जनो, आपण बघता 2 तारखेपासून तर आतापर्यंत आणि शेवटपर्यंत जी भजनी मंडळी, कारण जिथं पिकतंय तिथं विकत नाही. वैकुंठवासी नथुराम बाबा गेल्याच्या नंतर नथुराम बाबा कळाले, कैलासवासी किंवा वैकुंठवासी विठ्ठल बाबा गेल्याच्या नंतर आता आता हळूहळू लोकांना विठ्ठल बाबा कळायला लागले की त्यांनी आयुष्यभर कधीच कुणाच्या पैशाला हात न लावता मोफत अशा प्रकारची कीर्तन सेवा केली. या परिसरामध्ये ज्यांनी 12 गावाला प्रत्येक वर्षातून एक कार्यक्रम असा ठरवून ठेवला, तो आजही आपल्या या भागामध्ये चालू आहे. ही त्यांचं कार्य आहे. आणि माणसं गेल्याशिवाय कळत नाही. ही जी भजनी मंडळी आहे, या भजनी मंडळीचं वैशिष्ट्य म्हणजे आता या मुलीचा आवाज आणि या भजनी मंडळीचा आवाज कुठंच मिळत नाही, परंतु त्या आवाजाशी समरूप होऊन त्यांनी आवाज काढणं ही काही साधी गोष्ट नाही. ही गोष्ट साधी नाही. आपण जर म्हणलं लहान मुलाचा आवाज काढू तर आपल्याच्यात होणार नाही. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, इथं जातीचे कोण्या पाहिजेत, वैष्णवाच्या जातीचे पाहिजेत. आणि म्हणून वैष्णवाची संगत त्यांना लाभलेली आहे, आत्मविश्वास आहे. आणि म्हणून या छोट्या छोट्या मुलीचा आवाज काढण्याचा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्याबद्दल सुद्धा एकदा टाळ्या या ठिकाणी वाजवायचे. हे गावाचं भूषण आहे, मी सांगतो नेहमी. भजने म्हणजे गावाच्या संस्काराचं भूषण आहे आणि ते आपण जपलं पाहिजे. श्रोते येतील जातील, उठतील उठतील बसतील. कीर्तनाला आपण बघतो कधी येतील 25 बाया असतात, 5च माणसं असतात, पण भजने मात्र जेवढे आहेत का तेवढेच राहतात. ही संस्काराची शिदोरी आहे त्यांची. या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये 2 तारखेपासून आतापर्यंत ज्यांनी बाईसाहेबावर प्रेम केलं, ज्यांनी या ठिकाणी नथुराम बाबावर प्रेम केलं, ज्यांनी विठ्ठल बाबावर प्रेम केलं, अशा आपल्या बाजूच्या पंचक्रोशीतील अंगलगाव आहे, कोलपा आहे, करंजी आहे, या ठिकाणी भजनी मंडळी उपस्थित आहे. या ठिकाणी श्रोते वर्ग सुद्धा करंजीचे आहेत, कोलप्याचे आहेत, अंगलगावचे. हे आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आमचे या ठिकाणी भजनी मंडळीपैकी कोलप्याचे कमलाकरराव सातपुते आणि माऊली का विठ्ठल महाराज पोले या ठिकाणी या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आपण या ठिकाणी आभार व्यक्त करू. त्याचबरोबर आपल्याच इथलं मला वाटते या ताईने विचारलं, भजने गावातले, माईक सिस्टीमवाले गावातले आणि आपल्या शेजारचेच मस्के की जे आपण बोलतो, तुम्ही पाहिलं असेल मोबाईलवर, कारण मोबाईल हे सगळ्याकडेच आहे. ज्याला कळत नाही का त्याच्या पाळण्यामध्ये सुद्धा मोबाईल आहे, आहे की नाही? ते खालीवरी बोट करतात आणि बघायला लागतं. रडत असलं की महिला त्यांच्याजवळ मोबाईल द्यायला लागल्या, म्हणजे त्यांच्याजवळ मोबाईल आहे. प्रत्येकाच्या मोबाईलवर हरिभक्त परायण संताबाई यांच्या मंदिर कलशारोहणानिमित्त जो कार्यक्रम आहे, प्रत्येकाच्या मोबाईलवर तो कार्यक्रम आहे. हे काम या ठिकाणी हे मस्के बंधू करतात, ते सुद्धा आपल्या जवळचे आहेत, त्यांचे सुद्धा आपण आभार मानू. त्याचबरोबर या ठिकाणी राजू जाधवचे आपण आभार मानू आणि आमचे मर्दांगाचार्य अतिशय सुंदर अशा प्रकारची साथ दिल्याबद्दल त्यांचे आपण एकदा आभार व्यक्त करू. तर उद्या फार महत्त्वाचा एक विषय सर्वांसाठी आणि ती सूचना देणं गरजेचं आहे की उद्या जे हरिभक्त परायण वैकुंठवासी विठ्ठल महाराज यांचे स्नेही किंवा ज्यांना आपण मित्र म्हणतो किंवा शिष्य म्हणतो, तर या शिष्यांची एकनिष्ठ अशा प्रकारच्या शिष्यांची पुण्यतिथी श्री हरिभक्त परायण केशवराव कैलासवासी केशवराव जिजारावजी घुगे यांची पुण्यतिथी. त्या पुण्यतिथीनिमित्त श्री पंढरीनाथ केशवराव घुगे आणि त्यांच्या बंधूच्या वतीनं त्यांच्या दारासमोर 10 ते 12 पर्यंत, म्हणजे या ठिकाणी कथेला आरंभ व्हायच्या अगोदर त्या ठिकाणचा जेवण्यासहित कार्यक्रम होणार आहे आणि म्हणून 10 ते 12 या वेळामध्ये हरिभक्त परायण रामायणाचार्य महाराष्ट्र भूषण उद्धव महाराज चोले यांच्या अमृतवाणीतून त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. कार्यक्रम संपन्न झाल्याच्या नंतर 1 वाजता नित्य नियमाप्रमाणे 1 ते 4:30 पर्यंत या ठिकाणी विदर्भ भूषण समाजरत्न गंगाधर महाराज मुंडे सावरगावकर यांच्या अमृतवाणीतून आपण या ठिकाणी आस्वाद घेऊ. याबद्दल थांबल्याबद्दल सर्वांचे एकदा आभार व्यक्त करतो. आपण जाऊ शकता. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. आणि या ठिकाणी या ठिकाणी वैष्णवी ताई तारे यांचा सत्कार सोनाली रवी घुगे करतील आणि कार्तिकी गायकवाड यांचा सत्कार वैष्णवे स्वप्नील गर्दे करतील. यांनी ताबडतोब या ठिकाणी या. चला, उद्या संध्याकाळचं कीर्तन हरिभक्त परायण
ए बसा ना, ए बस ना.
छगन महाराज टाकळीकर, हरिभक्त परायण छगन महाराज टाकळीकर उद्या संध्याकाळी 8:30 ते 10:30 या वेळामध्ये त्यांचं कीर्तन होईल. तरी सर्वांनी उपस्थित राहावं. आयोजक आहेत अनिरुद्ध मस्के. अलीकडे मोबाईल.
भैया खाली
ए भैया खाली खालून काढ रे.
एक मिनिट.
थांब ना रे, गडबड नको करू, थांब ना.
चला पुरो, चला जा ना आता घरी जा ना, झाला आता जा.
आडवा घे आडवा. अरे थांब रे, बंद करू नको रे.
एक मिनिट, एक मिनिट.